जय भीम मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी माहिती देणार आहे की जी तुम्हाला गुगलवरही सापडणार नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चांभार या जातीविषयी जे काही विचार होते त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे मी आपल्यासमोर सांगणार आहे. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की चांभार ही जात ब्राह्मणापेक्षा श्रेष्ठ आहे, त्यामुळे ब्राह्मण या चांभार जातीला आपला मोठा भाऊ गुरुवरी असे मानतात. नंबर 2, विषय असा आहे की ब्राह्मण ही जात जसे हिंदू धर्माचं प्रतीक मानली जाते, त्याचप्रमाणे चांभार ही जात बौद्ध धर्माचं प्रतीक मानले जाते, कारण बौद्ध धर्म हा प्रथमतः चांभार जातीने अभ्यासलेला आहे. नंबर 3, चांभार जातीचे लोक कुणालाही स्वतःहून मुजरा घालत नव्हते आणि ते कुणाला शरणही जात नव्हते. त्यांची घरे गावाच्या बाहेर होती, कारण ते या गावचे राजा असायचे आणि ते तिथे राहूनच त्यांचा न्यायनिवाडा करत होते. नंबर 4, चांभार जातीने जेव्हा बौद्ध धर्म शिकला तेव्हा त्यांना अस्पृश्य जातीमध्ये वळवण्यात आले, कारण पुन्हा या लोकांना बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करता येऊ नये एवढ्याच हेतूने त्यांना बौद्ध धर्मात वळवलं गेलं. नंबर 5, याच जातीला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं कामही या ब्राह्मण जातीने केलं. आपल्या पूर्वीचा इतिहास यांनी वाचू नये, त्यांना तो इतिहास समजला नाही पाहिजे यासाठीही त्यांना वंचित ठेवण्यात आलं. सहावा मुद्दा, जर या चांभार जातीला चांभार म्हटल्यावर त्यांना अतिशय राग येत होता, कारण ते सूर्यवंशीय क्षत्रिय हे होते आणि सूर्यवंशी क्षत्रिय लोकांना राग हा अनावर असतो. आजही जरी आपण त्यांना चांभार म्हणून जर हिनवलं तर त्यांना राग येतो. सातवा मुद्दा आहे की ब्राह्मणामध्ये ज्याप्रमाणे उच्च जाती आहेत, उदाहरणार्थ म्हटलं तर शुल्क जात आहे, शर्मा ब्राह्मण म्हणून एक आहे, त्याचप्रमाणे या चांभारामध्ये सुद्धा कोरी चांभार, नोंदिया चांभार, ताती चांभार, दुसाई चांभार, अशा पाशी चांभार अशा अनेक प्रकारच्या जाती आहेत किंवा जाती त्या होत्या. आणि या जाती यामध्ये काय झालं की नंतर ब्राह्मण कालानंतर ब्राह्मण काल ज्यावेळी हा राज्य करू लागला त्यावेळी या चांभाराच्या जाती विभागल्या गेल्या.
ज्यावेळी चांभार जात ही संतुष्टात आली, या जातीत फूट पाडण्यात आली. आता नंबर 8वा बघा, चंद्रगुप्त मौर्य हे सुद्धा चांभार जातीचे होते. मात्र एवढंच की ते फार गोरे होते. राजा होते, महाराजा होते, फार गोरे होते. आणि यातच जर आपण ब्राह्मण जातीतला जर त्यावेळचा पाहिला तर चाणक्य हा काळा होता. म्हणूनच या दोघांच्या वर्णावरूनच एक म्हण पडलेली आहे की काळा ब्राह्मण आणि गोरा चांभार. तर नंबर 9, कोणतीही चांभार जात ही आर्यच आहे, आर्यकालीनच आहे, हे मात्र तमाम आपल्या चांभार या जातीनं लक्षात ठेवणं महत्त्वाचंच आहे. आणि 10वा, रामायणात तसेच कुमारिल भट यांच्या पुस्तकात बुद्धाला शूद्र म्हटले आहे आणि चांभारला सुद्धा शूद्रच म्हटलेले आहे. यामुळेच या जातीला सतत शूद्र समजणे जात आहे. म्हणून मी सतत म्हणत असतो की या कलम कसयाने हा खेळ केलेला आहे. तर या कलम कसयाने जे चुकीचा इतिहास लिहिला तो आपण न वाचता आपला खरा इतिहास काय आहे तो आपण स्वतः अनुभवला पाहिजे. आणि जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवूच शकत नाही. या हेतूने मी आपल्यासमोर आज चांभार जातीचं महत्त्व बाबासाहेबांनी आपणाला कशा प्रकारे पटवून दिलेलं आहे याविषयी 10 अतिशय महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत. मित्र हो, हा जर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि भारतातील या चांभार जातीला स्वतःचं महत्त्व कळू द्या यासाठी हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. भेटूयात आपण पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.